नमस्कार चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया काल संपलेली आहे आणि आता कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे ते निकालाकडे. तब्बल 26 दिवसानंतर म्हणजेच 4 जूनला सकाळी 8 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये लोकशाहीचा माहोल सुरू असताना लोकसभा निवडणूक सध्या प्रगतीपथावर होती आणि तिसरा टप्पा नुकताच संपला. या तिसऱ्या टप्प्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली आहे. खरं पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघ सुरुवातीपासूनच अतिशय प्रतिष्ठेचा बनत गेला होता. त्याचं कारणही तसंच होतं. 2009 साली ज्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली त्यावेळेस या मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार या मतदारसंघामधून सुरुवातीला निवडून गेलं होतं. त्यामुळं माढा लोकसभा हा अगदी देश पातळीवरती महत्त्वपूर्ण मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. 2009 नंतर 2014च्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांनी या मतदारसंघामधून नंतरची निवडणूक लढवण्यास नकार दिला, त्यांनी माघार घेतली आणि ते लोकसभेवरती गेलं. त्यानंतर 2014ला माढा लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील या ठिकाणी विजयी झाले आणि दुसऱ्यांदा माढ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला विजय मिळवला होता. यानंतर मात्र 2019ला या ठिकाणी सत्तांतर झालं आणि जो शरद पवारांचा प्रतिष्ठेचा माढा मतदारसंघ होता तो भारतीय जनता पक्षाने खेचून आणला आणि या मतदारसंघामधून पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाने जे फलटण येथील युवा नेतृत्व होतं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी या ठिकाणी माढा लोकसभेवरती विजय मिळवला. आता यानंतर 2024ची निवडणूक संपन्न झाली काल आणि आता 2024ला माढ्यावरती कुणाचा झेंडा रोवला जाणार याकडे तमाम माढावासियांचं लक्ष लागलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यामधले 5 आमदार तब्बल महाविकास आघाडीचे आहेत आणि केवळ एकमेव आमदार हा विरोधात होता. हे असं असताना हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच भारतीय जनता पक्ष एकतर्फी जिंकेल असं वाटत होतं. मात्र ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली माढ्यामधील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना अगदी पहिल्या यादीमध्येच उमेदवारी जाहीर केली, यावेळेस मात्र प्रत्यक्ष निवडणुकीला जास्त अवधी होता, तब्बल 35 ते 40 दिवस अवधी होता आणि या दरम्यानच्या काळामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडल्या. या घडामोडीमध्ये प्रामुख्यानं सुरुवातीला जे धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक होतं. त्याचं कारण असं होतं की ज्या वेळेस 2019ची निवडणूक झाली त्यावेळेस सहाही विधानसभा मतदारसंघापैकी ज्या माढा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामधील एकट्या माळशिरस मतदारसंघामधून तब्बल 1,16,000 मताधिक्य हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालं होतं. आणि हे कुठंतरी मोहिते पाटलांना असं वाटत असावं की आम्ही इतकं मताधिक्य दिलंय, मग भारतीय जनता पक्षाने आम्हाला उमेदवारी द्यावी, अशा हेतूनेच या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांनी या मतदारसंघामधून जोरदार तयारी केली होती. अगदी अखेरच्या क्षणी या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि तरीही धैर्यशील मोहिते पाटलांनी सुरुवातीपासून आपला जनसंपर्क बंद केला नाही आणि ते शेवटपर्यंत आपला जनसंपर्क मतदारसंघामध्ये टोटल या ठिकाणी राबवत राहिले. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडे पेच प्रसंग निर्माण झाला आणि उमेदवारी द्यायची कोणाला असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर सुरुवातीला शरद पवार यांनी जे महाविकास आघाडीचे त्यांनी स्थापना केली आणि त्यांनी या ठिकाणी विचार केला की महादेवराव जानकर यांना आपण उमेदवारी दिली तर आपण इथल्या धनगर समाजाबरोबरच अगदी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आपल्याकडे खेचू शकतो, बारामतीमध्ये त्यांचा उपयोग करून घेऊ शकतो. म्हणून त्यांनी महादेवराव जानकरांनाही त्यांच्या भेटी घेतल्या, त्यांना महादेवराव जानकरांनाही त्यांनी तुम्हाला उमेदवारी देऊ असं या ठिकाणी सांगितल्यानंतर माढ्यामध्ये महादेवराव जानकर उभा राहतायत का महाविकास आघाडीकडून असंही सुरुवातीला वाटत होतं. मात्र महायुतीच्या नेत्यांनी महादेवराव जानकरांना संपर्क साधून तात्काळ आपल्याकडे खेचलं आणि त्यांना परभणीतून उमेदवारी दिली. ज्यावेळेस महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांनी हा पहिला डाव टाकला होता तो महायुतीच्या नेत्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांनी तो खोडून काढला आणि महादेव जानकर यांना परभणीमधून उमेदवारी दिली. यानंतर अनेक उलथापालथी घडल्या. यामध्ये मग अखेरच्या टप्प्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर जे शेकापचे जयंत पाटील असतील आणि इतर जी मंडळी होती जी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधातील जी टीम होती यांची सर्वांची एक व्यापक बैठक अकलूज या ठिकाणी झाली आणि इथंच ठरलं खरं तर जे धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेण्याचं ठरलं, महाविकास आघाडीची उमेदवारी करण्याचं ठरलं. आणि मग तिथून पुढं या दोन दिग्गज नेत्यांमध्ये लढत झाली. यांच्याबरोबरच तब्बल 32 उमेदवार हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. खरी लढत ही जरी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये जरी असली तरी वंचित बहुजन आघाडीने जे मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, त्याचबरोबर धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण हाके ज्यांनी ओबीसी मतदार जनजागृती मोहीम जोरात राबवली होती, हे दोन दिग्गज उमेदवारही रिंगणात आहेत. हे किती मताधिक्य घेत आहेत हेही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये इतर 32 जण सर्व मिळून 32 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. अगदी अतिशय अटीतटीने चुरशीने निवडणूक झाली असून आता या मतदारसंघामध्ये खरं पाहिलं तर महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि जे महायुतीचे दिग्गज नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांची प्रतिष्ठा या जागेसाठी पणाला लागलेली आहे. आता शेवटपर्यंत या दोघांनीही आपल्याकडे नेत्यांना खेचण्याचा प्रयत्न कमी पडून दिला नाही. अगदी देवेंद्र फडणवीस यांनी तर जे अभिजित पाटील आहेत, एक दिग्गज नेते आहेत पंढरपूर येथील, त्यांनाही आपल्याकडे खेचलं आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चुरस निर्माण केलेली आहे. संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये आता लोकांचं लक्ष लागले आहे की महायुतीचे उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर विजयी होणार की महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होणार, याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागलेलं आहे. अतिशय प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीमध्ये जसं 2009ला राष्ट्रवादी, पुन्हा 2014ला राष्ट्रवादी आणि 2019ला भारतीय जनता पक्ष विजय झाला. आता 2024ला यामध्ये पुन्हा राष्ट्रवादी विजय होणार का, महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आपला हा मतदारसंघ ताब्यात ठेवणार, हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आता दोन्ही गटाकडून आपणच विजय होणार असल्याचे दावे या ठिकाणी कार्यकर्त्यांमधून दाखल केलेले आहेत. वेगवेगळ्या चर्चा रंगत आहेत आणि इकडून आम्ही जास्त आघाडी घेतली, तिकडून त्यांनी घेतली, अशा प्रकारच्या चर्चा रंगत असून वेळ प्रसंगी या ठिकाणी आता त्यांच्याकडून पैजा लावलेला जात आहेत आणि आपणच कसे प्रबळ दावेदार आहे याची गणितं मांडली जात आहेत. मात्र जे ओबीसी बहुजन पक्षाचे लक्ष्मण हाके आणि वंचित बहुजन आघाडीचे जे रमेश बारसकर होते, त्याचबरोबर बहुजन समाज पक्षाच्या मायावती यांचे जे उमेदवार होते ते स्वरूप जानकर हेही या मतदारसंघातील एक निर्णायक उमेदवार होते, तेही किती मताधिक्य घेत आहेत याकडेही लक्ष लागलं आहे. आणि या तिघांच्या मताधिक्यावरच यांच्या ह्या दोन्ही प्रमुख जे उमेदवार आहेत यांची आघाडी किती राहणार हे अतिशय निर्णायक राहणार आहेत. आपणास काय वाटतं, माढा मतदारसंघामधून कोण जिंकेल, कुणाला किती आघाडी मिळेल, कुणाला कोणत्या विधानसभा मतदारसंघामधून जास्तीचे मताधिक्य मिळेल, हे आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला त्याबाबत आणखीन अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतील. त्याचबरोबर आपले काही अंदाज असतील, आपले काही पैसे असतील, असे व्हिडिओ आपण पाठवा आमच्याकडे. निश्चित चांगल्या व्हिडिओला आम्ही प्रसिद्धी देऊ. आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.